ऐश्वर्यात राहू दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे अखंड नाम माझ्या मुखामध्ये राहू दे. दोन मिनिटं डोळे बंद करून बसा आणि त्या ईश्वराला ईश्वराचे धन्यवाद द्या की त्यांनी आपल्याला दोन डोळे, दोन हात, दोन पाय, विचार करण्याची सद्विवेक बुद्धी या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत. आले लक्षात? ठीक आहे. Now next, give heading multiplication and division of integers fast. तर मग ओरली एक्झाम घेणार आहे. Okay, now multiplication rules of integers. Basic rules are plus into plus, operation is plus and sign is also plus. Second rule, minus multiply by minus, operation which is multiplication here and sign is plus. पण बेरीज जी करतो त्याचं सोपं रूप म्हणजे काय असतं? मल्टिप्लिकेशन. लक्षात आलंय? आता इकडे बघा, plus three into plus four, three four are fast twelve. Okay, दोघांनाही सेम साईन आहे, ऑपरेशन मल्टिप्लिकेशन राहणार, ते चेंज होणार नाही. Now second, minus three into minus four plus twelve, multiplication as it is. कळलं? फक्त साईन कडे लक्ष द्यायचं आहे. In third, plus minus multiplication, but operation is which is minus three into four minus twelve. लक्षात आलाय? Four minus four into three minus twelve.
Minus twelve into zero zero. घाबरायचं नाहीच. झिरो कोणी कोणत्याही संख्येला गुणलं असता उत्तर काय मिळणार आहे? शून्यच येणार आहे. कळलं का? मायनस सिक्स इंटू ट्वेल्व किती येणार आहे सांगा बरं. मायनस सहा गुणिला बारा, बारा सका बहात्तर, मायनस because opposite sign. नाही लक्षात आलं? बघा आता मी काही देऊ गणित ओरली सांगाल मला. मायनस थ्री इंटू टू पटकन सांग, ज्याला येते प्लीज.
Minus three.
झिरो.
झिरो किती इझी आहे, येईल का?
हो.
सेम चिन्ह असेल तर प्लस द्यायचं, विरुद्ध चिन्ह असेल तर काय करायचं? मायनस. बाकी प्रोसेस गुणाकाराचीच आहे. मल्टिप्लिकेशन करतोय आपण, इथे डिव्हिजन करत नाहीये. दहा क्वेश्चन्स देऊ का मी आता? ओरली सांगू की लिहून देऊ? इथे लिहून देऊ.
शून्य.
चला पटकन करून दाखव. Zero into three into minus two. ठीक आहे, कम्प्लिटेड ऑर not? झाले बेटा सगळ्यांचे?
Nine nine. Ma'am ते पाचवं ते पाच.
मायनस सेवन इंटू वन. सगळ्यात पहिल्यांदा सिम्पल डिव्हिजन करा. दहाला दोन्ही भागा, टू फाईव्ह जार टेन. बाकी काहीच हालचाल नाही करायची. Here minus minus, same sign plus, opposite sign, only sign negative.
Plus. Minus.
समजत आहे? आणि ऑपरेशन डिव्हिजनच राहील, ते चेंज होणार नाही.
नाही.
Now minus eight divided by two, पटकन सांग. Two four are eight, plus four or minus four?
Minus
Minus.
शाबास, minus four. Now minus sixteen divided by minus two, fast.
Minus Minus
Minus eight plus eight eight plus eight plus eight
Two eight are sixteen, so plus eight or minus eight?
plus
plus eight
समान चिन्ह प्लस, विरुद्ध चिन्ह डोक्यात बसलं का?
Minus.
Zero, but any number divided by zero answer is शून्याला जर मी आठनी भागलं तर मला उत्तर शून्य मिळतं. कळलं का? पण जर मी आठ आठ भागीला शून्य केलं तर मला उत्तर काय मिळेल?
Zero
मिळेल झिरो मिळेल का?
नाही, आठ. आठ.
आपण सांगू शकत नाही, त्याला not defined म्हणतात. माझ्याकडे आठ चॉकलेट आहे, मला कोणाला द्यायचीच नाहीये. लक्षात आलं का? तिथे भागाकार पॉसिबल नाही, तिथे डिव्हिजन होऊ शकत नाही. मग अशा वेळेस आन्सर is not defined. काही लक्षात आलं का?
Not defined.
साईन नाईन्टी कम्प्लिटेड बेटा प्लीज. लिहून झालंय सगळ्यांचं इथं?
हो.
आन्सर्स आलेत का?
हो.
हा, फर्स्ट आन्सर सांग, चुकलं तर चालेल.
Minus three.
शाब्बास, minus three, very good. Second, yes, very good.
Two plus two.
Next,
Minus nine.
खूप छान. Next, plus two, very good.
Two.
Here answer is not defined, त्याचं उत्तर येऊ शकत नाही. मग त्याला आपण लिहितो not determined or not defined. Next also not defined.
Nine.
Next, हा इकडे थांब, त्याला सांगू द्या.
Not.
नाही, शून्याला कुठल्याही संख्येने गुणले भागले असता किंवा गुणले असता उत्तर काय तर शून्य.
Zero.
Zero divided by any number, answer is always zero.
Zero.
But any number divided by zero, answer is not defined.
Five.
कळलं का? माझ्याकडे काहीच नाही आणि मला नऊ मुलांना द्यायचं, मी काही देणार आहे का?
Nine.
नाही, म्हणजे उत्तर शून्य येईल. लक्षात आलं बेटा? Now next here of determinant. याचा आपण एक एक एक्झाम्पल घेणार आहे. सी डिरेक्ट पाठीचा कणा ताट ठेवा बेटा. आता इकडे बघा, पहिलं वेळ जे घेते मी, म्हणा seven minus two, correct, and here minus three six, correct?
Seven minus
And question is find the value of determinant. Question number two A, activity based question, question number two A मध्ये फर्स्ट हेच हाच प्रश्न असतो. बोर्डाचा क्रायटेरिया ठरलेला आहे. Okay, now A B C D, A into D minus B into C. माहिती आहे आपल्याला, हो की नाही?
Yeah.
आपण तिरपा काय करतो? गुणाकार. ओके, मग घ्या म्हणा seven into six first bracket minus minus three into minus two. आपण चुका इथे करतो. आता इथे कुठे चुका करतो हे बघा. Seven six are forty two. सगळ्यात आधी तुम्हाला सांगते की चुकलं नाही पाहिजे म्हणून दोन्ही याच्या ब्रॅकेट्स घ्यायच्या, कारण की जे मायनस निगेटिव्ह नंबर्स असतात तिथे आपण कन्फ्युजन करतो. आलं लक्षात? First bracket seven six are forty two and in between this two which sign is minus. त्याला सध्या हात लावायचा नाही. Now apply here integer rule for multiplication. Minus minus plus, म्हणजे या ब्रॅकेटमध्ये आन्सर काय येणार आहे?
Plus six plus six
Plus six. Okay, now plus minus, now plus minus
minus minus
plus minus minus, sign of
minus
Bigger number.
bigger number. So forty two minus six how much?
Plus.
thirty six
Plus thirty six, sign of bigger number.
bigger number
He concept clear झाली का?
plus
Yes. Minus one minus two. Okay, आता इकडे बघा, minus eight into four minus in bracket minus one into four, correct? First solve the first bracket. काही फर्स्ट ब्रॅकेटचा आन्सर मला पटकन सांगा. Minus eight into four
minus two
minus, याचा आन्सर पाहिजे मला पटकन.
इथं minus eight
फोरच्या जागी टू पाहिजे.
हां, ओके ओके, मायनस टू इथे माझं लिहिताना. Okay, now it is correct.
yes
हा, पटकन पहिल्याचा आन्सर थांब. Yes sir, please. Minus eight into minus two. गुणाकारामध्ये समान चिन्ह असेल तर प्लस देतो की मायनस? आणि गुणाकारच करतो. घे ना सिम्पल. एट टू जार सिक्स्टीन. दोन्ही याला समान चिन्ह आहे तर उत्तराला काय लागेल?
plus
plus लागेल. घाबरू नका, हे येणार म्हणजे येणारच आहे. कळलं? माझं पहिलेच आन्सर काय येईल बाळा?
काय ते
First answer minus eight into minus two.
Minus plus sixteen.
शाब्बास, प्लस सिक्स्टीन, व्हेरी गुड. इथे प्लस सिक्स्टीन लिहिलं आपण. मधात या साईनला हात लावायचा नाही जोपर्यंत आपण ब्रॅकेट सॉल्व्ह करत नाही. Now minus one into four. Sir,
Four.
plus four or minus four?
Minus four.
गुणाकारामध्ये विरुद्ध चिन्ह असेल तर उत्तराला मायनस लागतं, म्हणजेच निगेटिव्ह साईन लागतं.
Minus.
कळलं का?
Yes.
Same sign plus, opposite sign.
Minus.
मग इथे Opposite sine आहे आणि कोणती क्रिया आहे?
Minus.
मल्टिप्लिकेशन. नाही लक्षात येते? फास्ट होतंय का?
Nine.
मग आता इथे मायनस वन इंटू फोर काय आलं पाहिजे?
Minus
minus four. आणि आता सबट्रॅक्शनचा रूल, पहिल्या संख्येला हात लावायचा नाही. Minus minus,
plus
Plus.
now both are positive, so what is your answer?
twenty.
नाही कळलं?
One.
कळलं नाही.
कन्फ्युजन होतंय?
Nine.
नाही.
समजत नाहीये असं काही प्रॉब्लेम आहे?
Nine.
कुठे गडबड होते? शांततेने पाहायचं. हा गुणाकार आहे, समान चिन्ह दिसत आहे. सांगा, minus six into minus two minus in bracket four into five.
Twenty.
असं कोणी कोणी लिहिलं आधी चेक करा. मी तुम्हाला सांगितलं ब्रॅकेट्स काढायच्या नाही. हा, आता सांगतो मला उत्तर सांग. किती लिहू इथे?
Twenty.
Six two jar
Six two जा twelve.
twelve minus five four jar.
Five twenty.
पाढे पाठ करणं गरजेचं आहे.
Four y is equal to ten.
Yes, is equal to ten, second four x plus three y is equal to five.
Four x plus three y is equal to five.
आता इकडे बघा, three x minus four y is equal to ten and four x plus three y equals to five हे linear equation in two variables, बरोबर आहे.
हो.
आपल्याला कोणता रूल अप्लाय करायचा? क्रॅमर्स रूल. कोणता रूल अप्लाय करायचा आहे?
Cramer.
हो, आता आपण जे आधी शिकलोय त्याचा बेस आपल्याला घ्यायचा आहे. कळलं? सगळ्यात आधी इक्वेशन कोणत्या फॉर्ममध्ये लिहायचं म्हणा. ए वन एक्स म्हणा सगळ्यांनी, plus B one y
A one X
B one y.
B one Y
is equal to C one.
is equal
कधीही क्रॅमर्स रूलमध्ये तुमचा कॉन्स्टंट कुठे असला पाहिजे? राईट हँड साईडला. कुठे असला पाहिजे?
right hand side.
लक्षात आलं का? तो लेफ्टला असा असता कामा नये. इतकं लक्षात आलं? Now here A two B two C two, easy. हे सगळ्यात आधी काढणं गरजेचं आहे. मी तुम्हाला शंभर वेळा सांगत आहे. डिटर्मिनंट दोन मार्कांसाठी बोर्डामध्ये, तीन मार्कासाठी Cramer's rules one example. Got it? म्हणजे पाच मार्क आपल्याला आज मिळतात जर आपण लक्ष दिलं तर. ओके, आता इकडे बघा, ए वन याचा कोएफिशियंट एक्सचा, B one five, C one constant की ज्याच्यासोबत कुठलाही व्हेरिएबल नसतो. Now here A two B two C two. आधी या किमती काढून घ्यायच्या. प्रत्येक स्टेपला अर्धा अर्धा मार्क असतो बोर्डामध्ये. So start, A one three, A two four, B one minus four, C one B two three.
C one ten, C two five. कोणाकोणाच्या लक्षात आलं? समजलंय?
हो.
A one A two B one B two C one C two.
C one
Easy or hard?
Yes.
समजत आहे?
Yes.
आता डिटरमाइन डिटर्मिनंटमध्ये first way to find out D, आपल्याला कशाची व्हॅल्यू काढायची असते? डी ची. ती कशी घेतो? A one A two B one B two.
B one
लक्षात आलंय?
हो.
Easy or hard? चला, पटकन व्हॅल्यू टाका मला. ए वन ची व्हॅल्यू काय, लवकर सांगा.
Ten.
Three.
Three आणि A two four, B one B two three.
Minus four. Three.
त्यांचं क्रॉस म्हणजे थ्री थ्री जार.
Nine.
पहिली bracket minus minus four into four, three three za nine, minus minus four into four minus sixteen.
Nine. Minus sixteen.
Now minus minus, so nine plus sixteen is equal to twenty five.
Plus.
हे कोणाकोणाला समजलं? Three minus four minus four three.
Three minus four. Minus four three.
Do the cross multiplication.
Multiplication.
Three three are minus minus four into four minus sixteen, minus minus plus plus plus.
Nine. Plus. Twenty.
D मिळाला तुम्हाला.
Yes.
एवढं लिहून द्या सगळ्यांनी पटकन. You take out.
Fifty.
Easy.
Yes.
नक्की कोणती स्टेप नाही समजली असं आहे? बाळा, विचार, नक्की समजलेलं आहे? न पाहता करू शकाल तुम्ही?
हो.
थांबा, लिहायचं नाही कोणीच, ठीक आहे?
हो.
आणि जो हे न पाहता लिहिल त्याला बक्षीस आणलेत मी, बक्षीस मिळणार आहे, कळलं का? Now next, which is D of. चांगल्या मार्काने दहावी पास झालं तर पुढे आपण I T I वगैरे पुष्कळ सारे कोर्सेस करू शकतो. प्लीज छोटे मुले या समोर या. हे सुद्धा मुलं आपल्याला समजत आहे, अशा आविर्भावात बसले.
ती छोटी मुलगी सगळं सोडवत होती मॅडम.
हो ना, हा मुलगा पण सोडवत होता.
हो, ती सोडवत होती सगळं.